धुळ्यातनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. धुळ्यात परीक्षेचा फॉर्म भरण्यावरनं वाद झाला. पालकांकडनं कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. आर्वी येथील शेंणगे परिवार हायस्कूल मधली ही घटना आहे. मारहाणीच्या घटनेनंतर शाळेला टाळं ठोकून काम बंद आंदोलन करू असा इशारा शिक्षकांनी दिलाय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, पालकांकडनं कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर आपण ही कार्यालयाची स्थिती बघतोय, कशा पद्धतीनं या कार्यालयाची अवस्था झाली आहे. धुळ्यात परीक्षेचा फॉर्म भरण्यावरनं वाद झाला आणि पालकांकडनं कर्मचाऱ्यांना अगदी बेदम मारहाण करण्यात आलेली आहे.
तो फक्त आला, माझा फॉर्म.
ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी धुळ्यातनं आपल्यापर्यंत पोहोचते. धुळ्यात परीक्षेचा फॉर्म भरण्यावरनं वाद झाला. पालकांकडनं कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. आर्वी येथील शेंणगे परिवार हायस्कूल मधली घटना आपण सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघू शकतोय, कशा पद्धतीने ही मारहाण करण्यात आली आहे कर्मचाऱ्यांना आणि मारहाणीच्या घटनेनंतरची कार्यालयातली दृश्य देखील आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मारहाणीच्या घटनेनंतर शाळेला टाळं ठोकून काम बंद आंदोलन करू असा शिक्षकांनी इशारा दिलेला आहे. धुळ्यात परीक्षेचा फॉर्म भरण्यावरनं वाद निर्माण झाला. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, पालकांकडनं कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आली.
गावगुंडांनी या ठिकाणी हल्ला केलेला आहे. आमच्या जे काही क्लर्क आहेत या क्लर्कांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण काही क्षुल्लक कारण होतं. काही विद्यार्थी त्यांच्या बहिणीचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आले असता त्यांना संबंधित क्लर्कने सांगितलं की अशा जी काही विद्यार्थिनी आहे तिला समोर आणा, सही करावी लागेल, स्वाक्षरी करावी लागेल आणि फी भरावी लागेल. त्यांना त्याचा राग आला आणि त्यांनी अशा प्रकारे त्या क्लर्कवर हल्ला केला. संबंधित क्लर्कने सांगितलं सुद्धा की संबंधित प्राचार्यांना येऊ द्या, त्यावेळेला तुम्ही काय असेल ते सांगा, परंतु त्यांनी अशा प्रकारचं ऐकलं नाही, त्या हल्ला केला. ते जे काही 12वीचे फॉर्म होते ते फॉर्म फाडले. त्यानंतर फी जी होती 25-1 हजार फी जमा झालेली होती विद्यार्थ्यांची अगोदर फॉर्म भरलेल्यांची, ती फी सुद्धा त्यांनी चोरून नेलेली आहे. आणि अशा प्रकारे जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिली आणि मारलं सुद्धा, मारझोड केली. या ठिकाणी पोलीस प्रशासन येऊन त्यांनी तशा प्रकारची पाहणी केलेली आहे. तर शासनाला माझी हेच विनंती आहे की पोलीस प्रशासनाने याची दखल घेऊन संबंधित त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, त्यांना अटक करावी.